news 24 ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपले स्वागत आहे. अहिल्यानगर दक्षिण मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आणि विद्यमान खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी प्रचारात मोठी मुसंडी घेतली आहे. नियमित कार्यकर्ते मतदारांच्या गाठीभेटी घेत असल्यानं त्यांचे समर्थक वाढत आहेत. याच धर्तीवर त्यांनी शुक्रवारी शेवगाव शहरात आपल्या प्रचारसभा घेतल्या असता शेवगावातही त्यांचा डंका दिसून आलाय. यावेळी त्यांच्यासोबत आमदार मोनिकाताई राजळे, अरुण मुंडे यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकारी होते. महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील हे शेवगाव शहरातून नागरिकांच्या गाठीभेटी घेत आहेत. त्यांनी फर्टिलायझर असोसिएशन यांची बैठक घेतली. यावेळी त्यांनी फर्टिलायझर व्यापार करणाऱ्या व्यापाऱ्यांशी संवाद साधत विविध प्रश्नांवर चर्चा केली. तसेच येणाऱ्या काळात महायुती सरकारच्या माध्यमातून त्यांचे प्रश्न सोडवले जातील असं त्यांनी सांगितलंय. त्याचबरोबर शेवगाव न्यायालय परिसर येथे वकील संघटनेशी बैठक घेत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि त्या समस्या लवकर मार्गी लावल्या जातील असं आश्वासन दिलंय. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.